पारंपरिक पीक पद्धतीला फाटा देत शेतकऱ्यानं केली टरबुजाची लागवड. जळगांव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील खडकदेवळा येथील शेतकरी पीक पद्धतीत बदल केल्यास नक्कीच यश मिळेल असा शेतकऱ्याने व्यक्त केला विश्वास. shetkari raja नेहमीच आपल्या पारंपरिक शेतीतून उत्पन्न घेत असतो. त्यामुळे पारंपरिक शेतीने शेतकरी कर्जबाजारी होत असतो, कारण पारंपरिक शेती पिकाला योग्य तो हमीभाव मिळत नसल्यानं शेतकरी राजाने खर्च केलेला पैसा देखील निघत नाही. परिणामी शेतकरी आर्थिक संकटात सापडतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी पारंपरिक शेती न करता काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न केल्यास नक्कीच यश मिळेल यात शंका नाही. पारंपरिक पीक पद्धतीला फाटा देत पाचोरा तालुक्यातील खडकदेवळा येथील शेतकरी वसंत सुपडू पाटील यांनी आपल्या शेतात सुमारे दीड एकर शेतजमिनीत टरबूजची लागवड करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. पारंपरिक पीक पद्धतीत बदल करण्याचा त्यांनी निर्णय घेतला. नुसता निर्णय न घेता तो अंमलातही आणला आणि तयारीला लागले. शेतजमीन तयार करून त्यांनी टरबूज लागवडीसाठी शेतामध्ये ठिबक सिंचनासह मल्चिंग पेपर अंथरण्याचं काम हाती घेऊन लवकरच ते टरबूजाची लागवड करणार आहेत. त्यामुळे पारंपरिक पीक पद्धतीमध्ये बदल करून त्यांनी केलेली पीक पद्धतीत बदल नक्कीच त्यांना यश मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.
मी वसंत सुपडू पाटील, राहणार खडकदेवळा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगांव. आज या ठिकाणी या कलिंगड पिकाची लागवडीची पूर्वतयारी चालू आहे. कारण मी सुद्धा पारंपरिक पिकं या अगोदर घेत होतो, घेत आलो. जसे खरीपामध्ये आपलं कापूस या पिकाचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं, तसेच मक्याचंसुद्धा नुकसान झालं आणि कुठेतरी शेतकरी आर्थिक नुकसानीकडे गेला. तर या गोष्टीला फाटा देऊन काहीतरी विचार नवीन करावा या अनुषंगाने मी या ठिकाणी कलिंगड लागवणीचा निर्णय घेतला. कारण प्रत्येक शेतकऱ्याने काहीतरी नवीन नवीन आपल्या शेतामध्ये टेक्नॉलॉजीचं वापर करून, माहिती तंत्रज्ञानाचा वापर करून चांगले चांगले शेतकी अधिकारी आहेत त्यांचा सल्ला घेऊन आपणसुद्धा आपल्या शेतामध्ये नवनवीन पिकाचा प्रयोग करावा आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हावं. तर एका
किती महिन्याचं हे पीक आहे?
हे पीक जवळपास पासष्ट ते सत्तर दिवसाचं आहे. कारण हिवाळ्यामध्ये जर लागवड केली तर पासष्ट सत्तर दिवस लागू शकतात. जर उन्हाळ्यामध्ये लागवड केली जानेवारीमध्ये तर पासष्ट दिवसामध्ये हे पीक पूर्णपणे हार्वेस्टिंगला येतं. तसेच या कलिंगड पिकाला आपला जसं आता पुढे मुस्लिम बांधवांचा जो सण आहे रमजान, या रमजानमध्ये खूप मोठ्या प्रमाणात या कलिंगड पिकाला किंवा फळ पिकाला खूप मोठ्या प्रमाणात मागणी असते. तसेच त्याच अनुषंगाने ही लागवड तेच विचार डोक्यात ठेवून आज हा नवीन प्रयोग करण्याचा माझा प्रयत्न आहे. खूप अ, मेहनतीने, कष्टाने आणि खूप प्रामाणिकपणाने मी या अ, शेतीमध्ये राबतो आहे. तर हेच सांगतो या अनुषंगाने की ईश्वरचरणी प्रार्थना करतो की मला काहीतरी दोन पैसा फायदा व्हावा याच्यातून, ही जर स इच्छा ईश्वरचरणी प्रगट करतो.
Loknayak news.